आम्ही किती से कम नाही आहे लोकांना दाखवायचं आम्हाला की सपोर्ट हां बिग सपोर्ट म्हणला नाही स्मॉल सपोर्ट म्हणायचं रे म्हण परत म्हण स्मॉल सपोर्ट छोट्याचा स्मॉल सपोर्ट आहे हॅशटॅग योगेश कोल्हापूर डॉगे बन यू आज कुठं जायचं आज कोल्हापूरात हे बघ शेमडी बाई आमची कशी आहे कस बोलू मोलू इकडे इकडे खाव खाऊ होती बसला भ्या घालूस Eh, hey. latak gitu <laughs> black <Blazim> lakshmi ini. Sudah hmm. apa ya deh, cukup? Sangat-sangat lah sikilnya. Sekarang jalan ke kamar lah. Sekarang malah kaya karbonat lagi. Warnah udahlah, kaya kamar salah. Kamar lah, jauh-jauh tamli, kami pun ramit-tamli. Inilah malah abin cuh. Kaya pasal lagi, marah darah juga lagi. Kaya kaya sangat lah. आपल्या मोरेवाडीनं आपलं भाऊ आलेलं आणि त्यांचं व्हिडिओ आता एडिट करून दिलाय वाटला आपल्याला व्हिडिओ पण भावानी एक नंबर केला ते पण किती मिनटत केला आपण पाच मिनिटात केला आयफोन अजून इथं त्या कोण आले त्या व्हिडिओ झालेला आहे आपण तुम्ही पण या नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब आता मी झोमॅटोनं ऑर्डर दिलेली मी ऑर्डर द्यायला आमचं दादा आले दादा खरं खूप आहेत बघा पण बघू शकताय एवढं सुद्धा दादा कष्ट करायला थांबत नाही आमच्यासाठी मोटिवेशन आहे आणि आम्ही सगळं असून सुद्धा काय म्हणते घरा बसा हे करा कशालो कामं हे हलकी कामं टी नको म्हणजे वजेचं कामं काही नकोच म्हणते आपण हो आणि दादा जर एवढं सगळं असून सुद्धा दादा एवढं कष्ट करायला येत आता ते पण या वया दादा जरा काय तर मोटिवेशन करा हम बी किसेचे कम नाही हे लोकांना दाखवायचं आम्हाला की घरी बसून काही न करता आपण बाहेर पडावं आणि एकच मेसेज देतो की हम किसे कम नाही व्हिडिओ हो लागतो आहे हे बघा येऊन परत बघा माझं नाव घे की माझ नाव योगेश आहे इकडे मला मोजाय मोजाय आज आमच्या गावातील शिवम गायकवाड भेटले होते आणि हे आमचे जुने सबस्क्रायबर आहेत म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ चालू केलेला बघा तेव्हापासून भावानं आपल्याला सत्यपण ठेवले भावाचा खूप खूप आभार आणि मी काय बायका का नाही म्हणून पुन्हा आणि मोल घेतलेला तर ऑलरेडी सत्य केलेले होते की नाही लाजालय बागा बोला की तुम्ही पण ओके केलेलं आहे आता दिवाळी आल्या आणि आम्ही राजापुरीमध्ये राजापूर असली मी गर्दी बघा दिसतोय जत्रा आहे जत्रा की किल्ले आणि फटाकडी स्टॉल लागलाय किती दिवस गेलं मासेच किल्ले बनवायचं हे बनवायचं आता हे रेडीमेड आहे कि नाही आधी भारी वाटायचं नदीवर मग माती आणायचं मग त्याचं विटर विठर रचून मग त्या पोटत घालून मग ते लेप लावायचा मातीचा सगळं भिजभिजीत आणि घरात जाऊन मार घायचा एवढा घाण झालाय खरं आहे सगळ्यांनी खाल्लाय हु म्हणून चालेल रॉयल पार्कला म्हणून गर्दी झाली गाडी होती पण लावाय बघ कुठं कोपर्यात आधी पण रॉयल पार्कच्या बरोबर असं समोर आता कुठं पण लावायला चालते गर्दी आहे काय विषय अचानक तुम्ही हॉटेल शिरोज थोडा महा डिसिजन अरे बाबा दिवाळी येणार आहे दिवाळी दर पोरानं खुश करावं लागते त्यामुळे गेवन एकदा दिवाळी सीजन चालू झाला की आपल्याला वेळ मिळत नाही माहिती आहे तुला बी पहिला सीझन आहे तुझा तुझा दुसरा महिना आहे कशी दिवाळी असते बघ आपली एस एस मोबाईलची दिवाळी म्हणजे लाखाधिक असते लाखाधिक होय काय गर्दी जेवायला वेळ मिळाला आता जेवून घ्यायचं असा आमचा अखंड गँग आलेला आहे चहा अजून आहे माग तर अशा तऱ्हे आमचा जेवण घेऊन सगळं मस्त गदगीत झालेला आहे घसगदीच झालेला आहे रात्री वाजलेले आहेत साडे अकरा आणि वगैरे आमचे घरघरी जेवलेले आहेत त्यात मी गव जेवण टॉपचा बाकी बाकीच्या रिव्ह्यू विचारा आपले बिल वगैरे सर्व आपले पे करत आहेत सपत आहे बाय बाय गुड नाईट